मी खोलीत आलेला त्याला जाणवलं. कसं मला माहीत नाही. त्या मृत चेहऱ्यातले डोळे त्या मृत मेंदूला संदेश थोडेच पाठवणार होते. कधी कधी या साऱ्याच प्रसंगांमधला अनैसर्गिकपणा जीवाला भीतीचा चटका देऊन जायचा. आपण विस्तवाशी खेळत आहोत असं वाटायचं. त्याचे ते धगधगते लाल डोळे माझ्यावर खिळले. त्या खर्जातल्या आवाजातली आरोळी आली.
मी तुला ठार मारणार आहे, मी तुझा जीव घेणार आहे.
त्या क्षणा इतकी देवाच्या सहाय्याची निकड मला कधीही जाणवली नव्हती. samarth आंनी पाण्याखाली दाबून धरलेल्या शिष्यासारखीच माझी अवस्था झाली होती. आतापर्यंतच्या आयुष्यातला आस्तिक नास्तिकपणा या क्षणी मी पार दूर ठेवला होता. हा क्षण विचाराचा नव्हता, विकाराचा होता. मनाची आर्त एकाग्रता मलाही जाणवली. देवा, प्रभू, विश्वनिर्मात्या, जगन्नियत्या, धाव. त्याचं दुसऱ्या आरोळीसाठी वासलेलं तोंड तसंच उघडं राहिलं. गरागरा फिरणारे डोळे माझ्यावर खिळून राहिले. पंतांनी माझ्या खांद्यावरून हात पुढे आणला होता. हातात एक साखळी होती. साखळीच्या शेवटास चकचकता मणी होता. मणी लंबकासारखा मागे पुढे हलत होता. मण्यावर त्याची नजर गेली, गुंतली, अडकली. काका, माझे शब्द ऐका. काका, माझे शब्द ऐका. पंत विलक्षण आवेशानं, अधिकारानं बोलत होते. त्याच्यात काही बदल होत होता का सांगणं कठीण होतं. वेळ आणीबाणीची होती. लहान सहान फरक लक्षात येण्यासारखी एकाग्रता कशी मिळणार? काका, माझे शब्द ऐका. काका, माझे शब्द ऐका. त्या आग ओकणाऱ्या डोळ्यातली धग जरा मंदावली होती का? वासलेलं तोंड जरासं ढिल्लं पडलं होतं का? काका, तुम्ही हिप्नॉसिस खाली आहात. आता ऐका. आणि मी मोठ्यानं चला जागे व्हा म्हणताच तुम्ही हिप्नॉसिस खालून बाहेर येणार आहात. ध्यान द्या, माझे शब्द ऐका. पंतांनी मोठा श्वास घेतला. आमच्या नकळत खोलीतल्या आम्ही सर्वांनीच श्वास रोखून धरला होता. चला जागे व्हा, पंतांनी ओरडून दिलेली आज्ञा झाली. एक क्षणभर सर्व आवाज, सर्व हालचाल, प्रत्यक्ष काळच थांबला आणि मग ते झालं. जे लिहायला हात धजत नाहीत, ज्याची नुसती आठवणही अंगावर काटा आणते, ते झालं. काकांच्या वासलेल्या जबड्यातून काळ्या धुरात लपेटलेला आगीचा लाल लोळ बाहेर पडला, पण तो इतस्ततः विखुरला नाही. कार्टूनमध्ये दाखवतात तसा त्या लाल काळ्या ज्वाळाधुरानं एक आकार घेतला. सात फूट उंच अकराळ विक्राळ आकार. जो आकार मी काल टेबलापाशी उभा असलेला पाहिला होता, तोच आकार आता खोलीच्या कोपऱ्यात उभा होता.
काकांचं शरीर एकदम ढिल्लं पडलं, आक्रसलं, त्वचा निळी काळी झाली, उघडे डोळे आत खचले. काचणाऱ्या दोऱ्या आता एकदम सपक झालेल्या मांसात घुसल्या. फस फस आवाज करत दुर्गंधीयुक्त गॅस बाहेर फेकला गेला. खाली जाड द्रवाचा थर पसरला. चोवीस तासांहून अधिक काळ त्या मृत शरीरातील कणांना एकत्र ठेवणारी शक्ती आता बाहेर पडली होती. चोवीस तासात व्हायच्या त्या सर्व क्रिया क्षणभरात झाल्या होत्या. पण ती शक्ती हे जग सोडून गेली नव्हती. तो आकार तिथेच कोपऱ्यात दबा धरून बसला होता. माझ्याकडे बोट दाखवून फिदी फिदी हसत होता. ते पहा, ते पहा, कोपऱ्यात पहा, मी ओरडलो. खोलीत शांतता तशीच राहिली. Pant, police constable, inspector Bhosale कोपऱ्याकडे आणि माझ्याकडे आळीपाळीनं पाहत होते. मग त्यांनी कोपऱ्यात पाहणं सोडूनच दिलं. सर्वजण माझ्याकडेच मोठ्या विचित्र नजरांनी पाहत होते. अरे पळा, तो कोपऱ्यातला लाल संबंध तुम्हाला दिसत नाही का? मी सर्वांकडे पाहत ओरडत होतो, पण तरीही कोणीही जागचं हललं नाही. माझाही आवाज हळूहळू खाली आला. शेवटी ते भयानक सत्य मला उमगलं होतं. तो जळत्या, धुरकटलेल्या, सडक्या किडक्या शरीराचा संबंध फक्त मला एकट्यालाच दिसत होता. त्याचं खदखदतं हास्य फक्त मला एकट्यालाच ऐकू येत होतं. त्याच्या शरीराची दुर्गंधी फक्त मला एकट्यालाच जाणवत होती. भोसल्यांनी दोन पोलीस कॉन्स्टेबलला आणि त्या पंतांना बोटानं खूण करून बाहेर बोलावलं आणि ते बाहेर पडताच गजांचं दार बंद करून टाकलं. बाहेरून कोयंडा सरकवला. त्या कृतीचा अर्थ माझ्या डोक्यात शिरायला क्षणभर जावा लागला. मग मी दोन झेपात दारापाशी पोहोचलो. दाराचे गज दोन्ही हातात धरून गदागदा हलवायला लागलो. इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर भोसले, याचा काय अर्थ आहे? माझा संताप अनिवार्य झाला होता. आवाजावर ताबा राहत नव्हता. गजांच्या दाराला भोसले कुलूप लावत होते. तोपर्यंत ते काहीच बोलले नाहीत. मग किल्ली पहारेकऱ्याच्या हातात देऊन ते गजाबाहेर पण जवळ उभे राहिले. दोन्ही हात कमरेवर ठेवून चेहरा अगदी जवळ आणून ते म्हणाले, बाकीच्यांना तुम्ही अगदी अडाणी, भोळसट, मूर्ख समजून चालताय की काय डॉक्टर? मान्य आहे तुम्ही खूप हुशार आहात, पण त्याचा अर्थ असा नाही की बाकीचे सगळे बुद्धू आहेत. त्यांच्या एका शब्दाचाही मला अर्थबोध झाला नाही. इन्स्पेक्टर, असं कोड्यात बोलू नका. माझ्यावर जर काही आरोप करायचा असेल तर स्पष्ट शब्दात करा. हेटाळणीनं आणि उपहासानं ते मान हलवत होते. तुम्ही बुद्धिवंत, तुमच्या गर्वाचा वरख कधी झडतच नाही का? अतिशहाणपणाच नडतो ही साधी गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही का?
खोलीच्या मागच्या कोपऱ्यातून पुन्हा एकदा ती लवलवती आरोळी आली. मी गर्रकन मागे वळलो. कोपऱ्यातली ती लाल काळी आकृती अजून तिथेच होती. तो रक्ताळलेला पंजा माझ्या दिशेनं पुढे आला होता. तो तो समंद ओरडत होता, स्वतःशीच खदखदून हसत होता. मागे त्याच्याकडे बोट दाखवत मी भोसल्यांना म्हणालो, तो तो राक्षस, त्याचं जळतं धूर ओकणारं तोंड, त्याचे लाल डोळे, त्याच्या आरोळ्यात तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला ऐकू येत नाही, मला सोडा. भोसले सावकाश सावकाश मान हलवत होते. डॉक्टर पाराशर, मला काहीही दिसत नाही, मला काहीही ऐकू येत नाही, कारण सेलमध्ये तुमच्या खेरीज इतर कोणीही नाहीये. मग मला काय दिसतंय, मी काय ऐकतोय? इतरांना फसवता फसवता शेवटी माणूस स्वतःही फसतो डॉक्टर. मी त्यांच्याकडे स्तिमित नजरेनं नुसता पाहतच राहिलो. तुमच्या सर्व कारस्थानांना मलाच साक्षीदार करण्याचा तुमचा कट होता डॉक्टर. रात्री उशिरा येऊन पाच डॉक्टरांच्या हिप्नॉटिझमच्या प्रयोगाची आणि त्या पछाडलेल्या शवाची चमत्कारिक हकीकत तुम्ही मला सांगितलीत. काही काही कथा आणि वर्णनं इतकी अविश्वसनीय असतात की ऐकणाऱ्याची खात्री होते की ही बनवा बनवी असूच शकणार नाही. एक प्रकारची दुहेरी बनवा बनवीच की. पण मी प्रत्यक्ष तुम्हाला तिथे नेलं होतं की. हो नेलत, आणि तिथे मला काय दिसलं? खोलीचं तुटलेलं दार आणि आत चार मृतदेह. आतल्या तिघांचे तर उघड उघड खून झाले होते, क्रूर खून झाले होते. आणि तुमचे ते तथाकथित काका, त्यांचा पत्ताच नव्हता. पण मी तुम्हाला सांगितलं तो माझ्या मागावर असणार. लगोलग घरून फोन आलाच की नाही? सगळं कसं यंत्रासारखं सुरळीत चाललं होतं नाही का? म्हणजे? अहो, या गोष्टी अरेंज करायला किती सोप्या आहेत. म्हणजे ओ गॉड, माझी पत्नी आणि मुलगा सुद्धा या कटात सामील आहेत असं तुम्हाला म्हणायचंय की काय? हे तुम्ही बोलता डॉक्टर, मी नाही. पण तिथे तुम्ही पाहिलं की, स्वतः पाहिलं. काय पाहिलं तर तोडलेलं दार, काय ऐकलं दोन किंकाळ्या. पण काका, त्यांच्याशी आपण झगडलो ते काका. ठीक आहे, त्यांना बांधलं, इथे आणलं, त्याचं काय? पण ते मृत होते, आम्ही स्वतः त्यांचं आयुष्य संपवलं होतं. हे तुम्ही सांगता आहात, तुमच्याशिवाय आणखी कोणी आहे का याला साक्षीदार? याला आधार केवळ तुमचे एकट्याचेच शब्द. पण त्या चौघांचे बळी गेले, नाहीतर चौघांचेही बळी गेले. तुमच्या दृष्टीनं किती सोयीची गोष्ट. इन्स्पेक्टर, तुम्ही माझ्यावर त्यांच्या खुनाचा आरोप करत आहात. जे मला दिसलं त्यावरून मी साधे निष्कर्ष काढतोय. पण पण का का मी कशासाठी असं काही करेन?
आता ते आम्हाला शोधून काढायलाच हवं नाही का? व्यवसाय म्हटला की स्पर्धा आलीच. शिवाय व्यवसायाला अनेक बाजू असतात. माल प्रॅक्टिस असते, प्रोफेशनल इनकॉम्पिटन्स असतो, शिवाय तुमच्या व्यवसायात बायकांची लफडीही असतात. दुसऱ्या लेडी डॉक्टर्स म्हणा, स्वतःच्या स्त्री पेशंट म्हणा, हॉस्पिटलमधल्या नर्सेस म्हणा, कोणा पेशंटच्या स्त्री नातेवाईक म्हणा, बबरा व्हायची वेळ आली, अब्रू पोझिशन जायची वेळ आली की माणूस काहीही करतो, अगदी काहीही. माझा माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. शिवाय हल्ली हे ड्रगचं वेड सर्वत्र आहे ना. डॉक्टरांना काय सर्व ड्रग्ज उपलब्ध असणार. कोण कोणाशी कशासाठी कसं संधान बांधील ते काय सांगता येतं. त्याही टोळ्या जबरदस्त असतात. शिवाय ही हल्ली ऑर्गन ट्रान्सप्लांटची लफडी चालली आहेतच की. लिव्हरला, हार्टला, किडनीला पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये मोजणारे आहेत की. तुम्हाला हवं तर काकांचं पत्र दाखवतो. खरंच तुम्हाला व्यवहाराची काडी इतकी माहिती नाही डॉक्टर. त्या पत्रावर तुमच्या पाचांव्यतिरिक्त इतर कोणाचे साक्षीदार म्हणून सही आहे का? काकांनी एखादं कायदेशीर प्रतिज्ञापत्र केलंय का? पण आपल्याकडे हे अजूनही बेकायदेशीर आहे. अहो, ही तर तुमची सर्वात क्षुल्लक चूक आहे. सुरुवातीला तुम्ही आलात आणि या हिप्नोटिझमचं सांगायला लागलात तेव्हा आधी मला वाटलं आमच्याकडे येणाऱ्या शेकडो भ्रमिष्ठांपैकी तुम्ही एक आहात. पण मग माझ्या ध्यानात आलं गोष्टी फारच गंभीर आहेत. डॉक्टर पाराशर, या हिप्नॉटिझम संबंधात मी एवढ्यातच कितीतरी लोकांशी बोललोय. त्यांपैकी एकालाही तुमची कल्पना शक्यतेच्या पातळीची वाटत नाही. सर्वांचं एकजात मत आहे की हा तथाकथित प्रयोग म्हणजे शुद्ध थापाथापी आहे, धूळफेक आहे, बनवा बनवी आहे, रेड हेरिंग आहे. पण का, का, कशासाठी? तेही सांगतो. अशासाठी की तुम्हाला कळावं आम्ही मूर्ख बोळसट नाही आहोत. वरवर नास्तिक, रॅशनल, बुद्धिवादी म्हणून घेणारे लोक मनातून अंधश्रद्धा, वशीकरण, मंत्रसिद्धी यांच्यावर विश्वास ठेवणारे असतात. आजकाल वर्तमानपत्रातून ज्या गुरूंचा, बाबांचा, होलीमेनचा उल्लेख होत असतो त्यांच्या शिष्यवर्गांची नावं पहा. त्यांच्यात उच्च शिक्षित, यशस्वी व्यावसायिक, मुरलेले राजकारणी, उद्योगपती यांचा भरणा आढळून येईल. डॉक्टर, माझा स्वतःचा यावर विश्वास नाही, पण त्याला महत्त्व नाही. तुमच्यासारख्यांचा आहे हे महत्त्वाचं आहे. कारण त्या सिद्धीसाठी करावे लागणारे अघोरी विधी, यज्ञ, बळी हे सर्व तुम्ही करता. मानवत प्रकरण गाजलं, पण आपल्या समाजात सहजी या गोष्टी होत आहेत. नवजात अर्भकांचे बळी, कोवळ्या कुमारिकांचे बळी, सर्व काही. तुमचा प्रयोग हा त्यातलाच एक होता. तुमचं ते संबंधाचं वर्णन मी आणखी काहींना ऐकवलंय. हे डिल्युजन आहे डॉक्टर, पण तुम्हाला ते पटणार नाही. तुमच्या सहांपैकी कोण साधक होते आणि कोण बळी होते हे मला माहीत नाही. त्या काकांकडे तुम्ही काय भूमिका सोपवली होती हे मला माहीत नाही. इन्स्पेक्टर, त्या पछाडलेल्या काकांना तुम्ही स्वतः पाहिलं. त्यांना पकडायला आपण सहा जण लागलो.
मग मी कुठं ते नाकारतो? त्यांना तुम्ही काहीतरी खास इंजेक्शन दिलं असेल. नाही नाही, ते मेलेले होते. आम्ही आपल्या हातांनी त्यांना मरण दिलं होतं. आम्ही सर्वांनी खात्री करून घेतली होती. तुम्ही पाहिलं. इन्स्पेक्टरांचा चेहरा दगडासारखा कठीण झाला. मी काय पाहिलं सांगू का? एका खोलीत पडलेले चार मृतदेह, पैकी तीन उघड उघड खून आणि आता एक शेवटचा मृत्यू. या सर्व घटनांशी तुमचा संबंध आहे. ही प्रयोगाची आणि हिप्नॉटिझमची आणि प्रेतात संचारलेल्या संबंधाची हकीकत आता कोर्टातच सांगा. आणि मग जरा वेळ थांबून, मला माहितीये तुम्ही एकटे नाही आहात, पण मी सर्व काही स्वतः जातीनं पाहणार आहे. सुटकेची तुम्हाला एवढीशी ही संधी देणार नाही. त्यांनी तिघा कॉन्स्टेबलना खून केली. मी एक साधा पांढरपेशा डॉक्टर, पण मी एखादा धोकादायक माथेफिरू आहे अशी कल्पना करून घेतल्यासारखे ते वागत होते. आधी त्यांनी माझे दोन्ही हात पाठीशी बांधले आणि मग तोच दोर एकदा या एकदा त्या असे दोन्ही पायांना बांधले. मला जेमतेम दीड फुटाचं पाऊल टाकता येत होतं. अटक करण्याचा सोहळा इन्स्पेक्टरांच्या परिचयाचा होता. मी तुम्हाला कलम हे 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 सेक्शन हा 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 याखाली अटक करत आहे. यापुढे तुम्ही काहीही बोलाल ते तुमच्या विरुद्ध वापरलं जाईल. तुमचे हक्क असे आहेत, वकील, बचाव. माझं त्यांच्या एकाही शब्दाकडे लक्ष नव्हतं. घटनांचं हे वळण इतकं संपूर्णपणे अनपेक्षित होतं की माझा मेंदूच बधीर झाला होता. मला अटक, कट करून खून केल्याच्या आरोपाखाली अटक. खोलीच्या मागून राकट हसण्याचा आवाज आला. मी मागे पाहिलं. कोपऱ्यातली ती लाल काळी आकृती सैतानी आनंदानं अगदी थयथया नाचत होती. प्रकरण तेरा समाप्त. प्रकरण चौदा. दुपारी तीन वाजता कुंदा आणि राजेश मला भेटायला आले. त्या दोघांना, विशेषतः कुंदाला केवढा शॉक बसला होता. एखाद्या धरणीकंपात सर्व इमारत कोसळावी, दगड विटा मातीच्या ढिगाऱ्यात जमीनदोस्त व्हावी, तसा तिचा सारा संसारच तिच्या भोवती कोसळला होता. एका प्रतिष्ठित नाणावलेल्या धनाढ्य डॉक्टरांची पत्नी म्हणून ती समाजात मानानं वावरत आली होती. आता तिचा नवरा खुनाच्या आरोपाखाली पोलीस कस्टडीत होता. या विलक्षण हिसक्यास तोंड देण्याइतकी मानसिक लवचिकता किंवा परिपक्वता तिच्यात कुठून असणार? ती आदर्श भारतीय पत्नी होती ना, सर्वस्वी पतीवर अवलंबून असणारी, त्याच्या सेवेत आणि सुखात आपलं सर्वस्व मानणारी, स्वतःचं कोणतंही मत वा विश्व नसलेली परावलंबी बाहुली. आता त्याची किंमत ती मोजत होती.
तिच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं, तोंडून शब्द फुटत नव्हता. क्षणभर मला तिचा राग आला, मग विलक्षण कीवही आली. तिच्या अवस्थेला मीच जबाबदार नव्हतो का? मी तिला कधी स्वातंत्र्य दिलं होतं का? मी तिला स्वतंत्र उपक्रमांना कधी प्रोत्साहन दिलं होतं का? मीच तिला दुबळी पांगळी बनवली होती. हे काय झालं हो भलतंच? ती रडत रडत विचारत होती. कुंदा, माझं ऐक, मी जरा कठोर आवाजात म्हणालो. रडण्यानं काहीही साध्य होणार नाही. आता फोन लावून दिनकरला बोलावून घे. दिनकर तिचा भाऊ होता. खाजगी कंपनीत वरच्या हुद्द्यावर होता. तो आला की मी त्याच्याशी बोलेन, तोपर्यंत जरा धीर धरून राहा. आपल्या सोमण वकिलांना फोन कर. पोलीस तपासासाठी घरी येतील. तुला राकेशला हजार प्रश्न विचारतील. सगळ्यांची खरी उत्तरं दे. तुला कशाचीही काहीही माहीत नव्हती. ते घरात शोध घेतील, खुशाल घेऊ देत, कशालाही प्रतिबंध करायचा नाही. पण पण तुम्ही, तुमचं काय होणार आहे? पाहूया पाहूया. मला एक सांग, तुझा विश्वास बसतो का माझ्या हातून असं काही होईल याच्यावर? नाही नाही. बिचारी कुंदा, ती किती भोळी होती. सध्या काहीच अंदाज बांधता येत नाही कुंदा. प्रसंग तर बाका आलाय, त्याला धीरानं सामोरं जायला हवं. तू आता जा, दिनकरला फोन कर. माझ्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये निळ्या बाटलीत गोळ्या आहेत, त्यातली एक आत्ता घे, एक रात्री झोपताना घे. पण पण तुम्ही इथे? तुझी स्वतःची काळजी घे कुंदा, माझी काळजी करू नकोस, जा. ती वळली गेली. तिचे खांदे खचले होते. वकिलांना मीही फोन केलाच होता. अर्थात ते सिव्हिल साईडला होते, पण त्यांनी घाटे नावाच्या एका तरुण पण हुशार क्रिमिनल केस पाहणाऱ्या वकिलांना पाठवलं. जामीन अर्थात नाकारण्यात आला. पंधरा दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. वास्तविक माझ्यासारख्या पांढरपेशा, अननुभवी, संकोची स्वभावाच्या माणसाला तशा परिस्थितीत विलक्षण यातना शारीरिक व मानसिक होण्याचा संभव होता. पण माझ्या सेलमधले आणि आसपासचे सर्वजण माझ्यापासून सतत चार हात दूरच राहत होते. जणू काही माझ्याभोवती एखाद्या विषारी, दाहक, घातकी वायूचा निर्यास होत होता. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.